महाराज की जय। सेवालाल, जय सेवालाल। एकच मिशन, एकच मिशन। धन्यवाद। आज राजुरा नगरी माई संपूर्ण चंद्रपूर जिल्हा माईती आए हुए बंजारा बांधव, आज एकच मिशन ST आरक्षण संदर्भे माई आजी राजुरा माई महाविराट मोर्चा हुयो छ। वो मोर्चार तम हम सब साक्षीदार छो। आणि आज ये उपस्थित मंच पर हमार पोहरादेवीरो धर्मगुरु महान तपस्वी रामराव महाराजेरो देवी भक्त आणि बापू भक्त आदरणीय महंत शेखरजी बापू आज उपस्थित छ। तमेन हमेन सबेन आयेवाळे काळेमाई आपणो एकच विजन रही चाय की आपणेन ST माई आरक्षण कू मळी चाय। आपण वरसारू तळागाळे माईती आता आपण रोडे बांधतानी, ये राजुरा नगरी बांधतानी, आपणेन आपणे न्याय अधिकारे सारू, आपणे हके सारू, आपणे पेटे सारू, आपणे आयेवाळे बाल बच्चारे भविष्य सारू, तम भूके तरसे आणतानी आता न्याय अधिकार मांगे सारू तम आता उभे तडके उभे छो, वोर बद्दल सुदाम राठोडे वडीती तमारो खास करन अभिनंदन छ। मार याडी भेन, मार माता भेन, मार भाई भेन, सबेन विनंती छ, या सरकारेन सुद्धा विनंती छ, महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाला माझी कळकळीची विनंती आहे। आता सुद्धा स्वतंत्र भारत देश होऊन जवळपास 70 ते 75 वर्ष लोटून सुद्धा आमच्या बंजारा समाजाची हाल अपेष्टा आता सुद्धा होत आहे। आमच्या बंजारा समाज त्या काळात सुद्धा ऊसतोड कामगार होता, आता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ऊसतोडी तोडतो आहे। त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम म्हणून त्या ठिकाणी रोजगार सुद्धा करतो आहे। आतापर्यंत आमच्या बंजारा समाजाला न्याय मिळालेला नाही. म्हणून या महाराष्ट्र सरकारला, या केंद्र सरकारला आमची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला वर्गीकरण करून या ST आरक्षणमध्ये त्यांचं आम्हाला 60 टक्क्यामधून एक पॉईंट सुद्धा नको आहे. आमच्या हक्काचा जो 3% आरक्षण आहे ते फक्त अ ब क ड च्या माध्यमातून त्याच्यामध्ये ST मध्ये समाविष्ट करून आम्हाला आमचा हक्काचं आरक्षण दिलं पाहिजे. एवढ्या या मागणीसाठी या ठिकाणी तळागाळातून या ठिकाणी आलेल्या संबंध बंजारा समाजाचा मी ऋणी आहे आणि मला आयोजक मंडळींनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व बंजारा समाजाच्या वतीने तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि जाता जाता बोलतो, बोला सेवालाल महाराज की जय, सेवालाल।
जय सेवालाल। शेखर बापू आप आगे बढ़ो। शेखर बापू आप आगे बढ़ो। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।